नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, Daily Sangharshyodha Live न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज नांदुर हवेली आणि खामगाव या ठिकाणी महापुरामुळे ग्रामस्थांचा संपर्क तुटलेला आहे. दोन दिवस झाले सिनफानाला महापूर आल्यामुळे जलजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि ग्रामस्थांची भेट घेण्यासाठी महाराष्ट्राचे राज्यमंत्री, माजी राज्यमंत्री बदामराव पंडित हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आबा, काय आवाहन करताल ग्रामस्थांना?
कालपासून मला पिंपळगाव कानाड्याचे, नांदूर हवेलीचे, जुन्या हवेलीचे मला सकाळपासून फोन आले आणि त्यानंतर मी संपर्क साधला असता बरेचशी लोकं जे शेतामध्ये राहत होते ते तिकडंच अडकून पडले होते. आणि मग आमचे कार्यकर्ते, आमचे निसारभाईनं त्यांनी सगळ्यांनी मला सरदार पटेलनी फोन केले, इकडंसुद्धा आपल्याला बंडूनी फोन केला, बुधनरनी, आणि त्यांनी सांगितले की परिस्थिती एकदम बेकार झालेली आहे आणि लोक अडकलेले आहेत. त्याच्यामुळे मग आपले शेळके तहसीलदार आणि खोमणे तहसीलदार यांना मी संपर्क साधला आणि त्यांना सांगितलं की बोट काही इथं जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे हेलिकॉप्टरची व्यवस्था तुम्ही करा. मग नंतर त्यांनी बीडची या बोटची टीम मागवली आणि तिथून काही थोडेफार लोक काढले. पण बरेच रात्री उशिरा तहसीलदार खोमणे साहेब आणि तहसीलदार शेळके साहेब ती तीन वाजता हे बीडला गेले आणि मी सकाळी म्हणलं पूर परिस्थिती निवळली असेल, परंतु त्यापेक्षा दुप्पट पाणी आलेलं आहे. एक्सप्रेस हायवे आपला बीड जालना रोडला तिथपर्यंत पाणी आलेलं आहे आणि नांदूर हवेली, जुनी हवेली सोडून खामगाव, पिंपळगाव कानडा हे सोडून तर प्रॉपर प हिरापूरला पाणी घुसलेलं आहे. हिरापूरचे सुद्धा लोक गावा घराच्या बाहेर पडलेले आहेत आणि अशी बिकट परिस्थिती आहे. आणि जवळजवळ ऊसाच्या डोक्यावरून पाणी गेलं याचा अर्थ कापूस तर पूर्ण पाण्यात भिजलेत आणि तेरा तेरा फूट उंच पाणी शेतामध्ये पसरलेलं दिसत आहे सध्या. आता माझी बाईक घेते होमरे, माझे मित्र आहेत आणि त्यामध्ये सगळं आपल्याला परिस्थिती दिसते. त्याच्यामुळं मग तहसीलदारला आणि शा प्रशासनाला माझी अशी विनंती आहे की शेतकऱ्यांना सध्या आपल्याला आर्थिक मदत तर करावंच लागेल, परंतु त्यांना कपडे आथरून पांघरून हे सगळं द्यायला पाहिजे, कारण पुरामध्ये सगळं वाहून गेलेलं आहे. आणि कुठेतरी एका ठिकाणी प्रत्येक गावाच्या ठिकाणी त्यांना जेवणसुद्धा गोरगरिबाला घ्यावं लागेल, कारण त्यांच्या घरामध्ये काहीसुद्धा राहिलं नाही, काही काही घरं पडून गेलेले आहेत. त्यामुळे प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था शाळेमध्ये तलाठी, ग्रामसेवक म- यांना सांगून ती व्यवस्था करावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
आबा, शेतकऱ्यांचं खूप मोठं प्र- नुकसान झालं अतिवृष्टीमुळे आणि दिवाळी, दसरा हिंदूंचे खूप मोठे सण आहेत.
हां,
कशा प्रकारे तुम्ही सरकारला आवाहन करणार आहात सरसकट मदत मिळवण्यासाठी?
प्रशासनाला अनु आव्हान मी हेच करणार की आता आज दुसरी माळ आहे देवीची, दसरा आलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना आता सण आलेला आहे दसरा दिवाळी, त्याच्यामुळं जमिनीचं तर क माती खरडून वाहून गेलेली आहे, जमिनीचं आपण नंतर बघू, परंतु सध्या सणावारासाठी लोकांना उपाशी न राहता, सणाचं तर वेगळंच, परंतु उपाशी राहू नये याकरता शासनाने ताबडतोब आदेश द्यावे, पाण्यामध्ये वेळ घालू नये अशी मी शासनाला विनंती करतो.
धन्यवाद आबा.